ही गोष्ट आहे 1893 सालची. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक प्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. ते श्रीमंत आणि सत्यशील प्रस्थ होते. बुधवार पेठेतील दत्त मंदिर ही त्यांची राहण्याची इमारत होती. त्यावेळी पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ यांच्या मुलाचे देहावसान झाले. यावेळी त्यांची पत्नी लक्ष्मीबाई आणि दगडूशेठ खूप दुःखात होते. यावेळी त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले. यांनी त्यांना श्री दत्त महाराज आणि श्री गणपती मूर्ती स्थापन करण्याचे सांगितले व रोज त्याची पूजा करा असे म्हटले. जसे अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, तसेच ही दोन दैवते तुमचं नाव उज्ज्वल करतील. आज पुण्यातील गणपतींच्या यादीत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे नाव हे आघाडीवर असलेले आपणास पाहावयास मिळते.